मैत्री एक असा धागा जो दिसत नाही, पण आयुष्यभर साथ देतो. आजची कथा आहे दोन मित्रांची, जे परिस्थितीने वेगळे झाले पण मनाने नाही. गावात राहणारे समीर आणि राजू हे लहानपणापासूनचे जिवलग मित्र. शाळा, खेळ, अभ्यास दोघंही नेहमी एकत्र. समीर स्वभावाने शांत, तर राजू थोडासा अडचणीत पडणारा. पण दोघांची मैत्री सोन्यासारखी पक्की. एक दिवस गावात जोरदार पाऊस पडला. नदीला पूर आला. समीरच्या घराजवळील छोटा धरणाचा बांध फुटण्याचा धोका होता. लोक धावत पळत आपापली कामं वाचवत होते, पण राजू नाही दिसत होता. समीर काळजीने इकडे तिकडे शोधत होता. अचानक त्याला नदी काठावरून आवाज आला, समीर, मदत कर. राजू पाण्यात अडकला होता. परिस्थिती अत्यंत धोकादायक होती. पाण्याचा वेग इतका होता की जवळ जाणं म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालणं. लोकांनी समीरला थांबवलं, जाऊ नकोस, पाण्याचा प्रवाह खूप वेगवान आहे. पण समीरच्या मनात एकच आवाज, माझा मित्र संकटात आहे, मग भीती कसली? समीर नदीत उडी मारतो. पाणी थंड, धोकादायक, पण तो राजूकडे पोहत जात राहतो. जवळ जाऊन तो राजूचा हात धरतो आणि पूर्ण ताकदीने दोघे किनाऱ्याकडे पोहतात. शेवटी ते दोघे पाण्याबाहेर येतात. राजूचे डोळे पाणावलेले. तो समीरकडे बघून म्हणतो, समीर, मी तुझं काय देणं लागतो? समीर हसत म्हणतो, मैत्रीचं देणं कधी परत दिलं जात नाही, ते आयुष्यभर निभावलं जातं. या एका घटनेने गावाला कळलं, खरी मैत्री पैशात नसते, ती संकटात दिसते. मैत्री म्हणजे फक्त सोबत राहणे नाही, तर संकटात हात धरणे आहे. जर तुमच्याकडे असा एक तरी मित्र असेल तर तुम्ही आयुष्याने श्रीमंत आहात. धन्यवाद.